माथेरान ज्येष्ठ नागरिक संस्थेतर्फे नागरिकांसाठी मोफत रक्तगट तपासणी शिबिर आयोजित केले होते. ज्येष्ठ नागरिक म्हटलं की प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या आजाराने ग्रासलेले असतेच. ब्लड प्रेशर आणि शुगरसारख्या गोळ्या तर चालूच असतात. माथेरानमध्ये रक्तगट तपासणीची कुठेही सोय नसल्या कारणाने येथील ज्येष्ठ नागरिक संस्थेने बीजे हॉस्पिटल माथेरान येथे मोफत रक्तगट, ECG बरोबर स्क्रीनिंग टेस्टही करून घेत आहोत, जेणेकरून वाढत्या वयानुसार कॅन्सरसारख्या आजाराला सामोरे जावे लागते. या स्क्रीनिंग टेस्टमुळे त्या मोठ्या आजाराला सुरुवातीलाच उपचार करता येऊ शकतात. त्यामुळे आजच्या शिबिराचा मोठा फायदा ज्येष्ठ नागरिकांसह सर्वसामान्यांना मिळाला. कॅन्सरसारख्या मोठ्या आजाराच्या औषध गोळ्या दर महिना घेणं शक्य नसतात, तरीही त्या घ्याव्या लागतात. अशा आजारांच्या गोळ्या, औषधे नगरपालिकेकडून मोफत उपलब्ध करून द्यावीत, अशी मागणी यावेळी ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने नगरपालिकेत करण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष रहमान अब्दुल शेख, अरविंद रांजणे, अनंत शेलार, प्रकाश सुतार, अशोक पवार, रजनी कदम, सुमन खेडकर, कांचन केतकर, जयश्री रामाणे, सुहासिनी शिंदे, सल्लागार चंद्रकांत जाधव, सर्व कार्यकारी सदस्य तसेच मुख्याधिकारी राहुल इंगळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपाली मिसाळ, डॉक्टर ऋषिकेश केंद्रे, हॉस्पिटलचे कर्मचारी यांच्या सहकार्याने मोफत रक्तगट तपासणी शिबिरमध्ये 100पेक्षा जास्त नागरिकांनी सहभागी होत आपला रक्तगट, ECG तपासणी करून घेतली.